सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीचा नववा दिवस, अर्थात देवीची नववी माळ. आणि आजच्या शुभदिनी आपल्यासाठी आपण घेऊन आलो होतो एक समुद्राजवळचा आपल्या कोकणातल्या घराचा विषय. आत्ताच आपण जी इमारत बघितला त्याच इमारतीमधील 6 1 BHK आत्ताच्या घडीला उपलब्ध आहेत. मित्रांनो, मांडवी बीचपासून साधारणपणे 100 मीटरच्या अंतरावर आजचा हा प्रोजेक्ट आहे, ज्याचं नाव आहे भारतमाता स्पेसेस. आणि प्रोजेक्ट बीचपासून किती जवळ आहे हा दाखवण्यासाठीच आपण आता चालत बीचवर चाललो आहोत. मित्रांनो, आपण आपल्या घरामधून बिल्डिंगच्या खाली उतरलात आणि उतरल्या उतरल्या तुम्हाला बीचवर जायचं असेल तर फक्त 1 मिनिट लागणार आहे. एका मिनिटामध्ये आपण आपल्या घरामधून बीचवर जाऊ शकता. त्यामुळे जर रत्नागिरीमध्ये समुद्रकिनाऱ्या शेजारी एखाद्या घराचा आपण विचार करताय तर आजचा हा प्रोजेक्ट नक्कीच तुमच्यासाठी आहे. इथे बघू शकाल की आताच्या घडीला छानपैकी फिशिंग बोट चालली आहे समुद्रामध्ये मासे गरवायला आणि ह्याच ठिकाणी आत्ताच्या घडीला सनसेट होत आहे. आपण जर कोकण वास्तूचे जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला याची कल्पना आहे की गेल्या वर्षी अक्षय तृतीयेला आपण हा प्रोजेक्ट लॉन्च केला होता, भारत माता स्पेसेस. आणि आपण इथे बघू शकाल की किती जलद गतीने या बिल्डिंगचं काम होत आहे. आणि मित्रांनो, पुढच्या वर्षी अक्षय तृतीयेला हा प्रोजेक्ट हँडओव्हर देखील होत आहे. त्यामुळे 2 वर्षामध्ये राहुल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स हा प्रोजेक्ट पूर्णपणे कंप्लीट करून कस्टमर्सना देत आहेत. आताच्या घडीला जे 1 BHKचे फ्लॅट्स अवेलेबल आहेत त्याचं आपण बांधकाम पाहणार आहोत. मित्रांनो, दोन प्रकारे म्हणजे दोन साईजमध्ये आता 1 BHK उपलब्ध आहेत. हा आपला पहिल्या साईजमधला जो आहे साधारणपणे 671 स्क्वेअर फीटचा आणि नंतर जो आपण पाहणार आहोत तो आहे 1 BHK साधारणपणे 735 स्क्वेअर फीटचा. मित्रांनो, या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की सी व्ह्यू म्हणण्यापेक्षा मी समुद्राच्या जवळ आपले हे फ्लॅट्स अवेलेबल आहेत, कारण आता फ्रंटचे फ्लॅट जे आहेत सगळे ते 2 BHK होते आणि सगळे सोल्ड आउट आहेत. आणि पाठीमागच्या साईजमधली सिरीज जी आहे 101 किंवा 102 याच्यामध्ये आपण साईडने समुद्रकिनारा किंवा सी व्ह्यू जो आहे तो बघू शकता. आणि आता आपण जो खिडकीच्या बाहेर नजारा बघितला ते आपलं रत्नागिरी नगर परिषदचं सगळ्यात मोठं रत्नागिरीमधलं गार्डन आहे. त्यामुळे समुद्राच्या देखील जवळ आणि गार्डनच्या देखील जवळ तुम्हाला आपला आजचा फ्लॅट मिळत आहे, आपल्या कोकणातलं घर मिळत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला समुद्रकिनाऱ्या शेजारील आपलं घर साध्य करायचं असेल तर भारत माता स्पेस हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. हा जो आपण पहिला लेआउट बघितला त्यातले 4 फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि आता दुसरा लेआउट ज्याच्यामध्ये जे 2 उरलेले 1 BHK आहेत त्याचा लेआउट देखील बघून घेऊया. हा थोडा मोठ्या साईजचा 1 BHK आहे, 735 स्क्वेअर फीटचा. मित्रांनो, इथे हॉलमध्ये बघू शकाल की एल शेपमध्ये मोठाली विंडो आहे, जिथून आपल्या मांडवी समुद्रकिनाऱ्याचा आपण नजारा किंवा आनंद आहे हा नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो, आत्ताच्या घडीला जे 6 फ्लॅट्स आहेत हे बीचच्या अगदी जवळ आहेत आणि त्यातून पार्शल सी व्ह्यू देखील हमखास मिळत आहे. जे व्हॅल्युएशन आहे ते साधारणपणे 30 ते 35 लाख या दरम्यान आहे. त्यामुळे आपल्या हिशोबाने तुम्ही कुठल्या फ्लोअरला फ्लॅट घेताय त्या हिशोबाने किंमत जी आहे ती व्हेरी होऊ शकेल. मार्केटच्या अगदी जवळ आहे रत्नागिरीतील जयस्तंभ म्हणजे ठिकाण आहे, कलेक्टर ऑफिस म्हणू शकतो आपण, ते इथून मोजून हार्डली 1.25 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि बाकी सर्व अम्युनिटीज, स्कूल्स, बँक्स, हॉस्पिटल सर्व काही तुम्हाला हाकेच्या अंतरावर या प्रोजेक्टपासून पाहायला भेटतील. मित्रांनो, पुढच्या वर्षी अक्षय तृतीयेला या ठिकाणी आपल्या फ्लॅटचं पोझिशन तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे रत्नागिरीमधील भाटे समुद्रकिनाऱ्यापासून जवळ मांडवी समुद्राला लागून एखादा फ्लॅट घ्यायची आपली इच्छा असेल तर भारत माता स्पेसेस हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. या आणि लवकरात लवकर आपला हक्काचा फ्लॅट कोकणामधला बुक करा.
नमस्ते, मी राहुल भोसले. गेल्या वर्षी आपण कोकण वास्तूच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट लॉन्च केला होता. आज एक वर्ष होऊन गेलेला आहे. प्रोजेक्ट जवळपास 80% पूर्ण झालेला आहे. आता फक्त 1 BHKचे एक 5 ते 6 फ्लॅट शिल्लक आहेत. किंमत साधारणतः 30 ते 35 लाखाच्या रेंजला आहे. आपण इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. बाकी माहिती तुम्हाला मिळेल.